हुशार आणि ढ मुलगी. गावात दोन मैत्रिणी होत्या, एक हुशार आणि एक ढ. हुशार मुलगी नेहमी अभ्यासात लक्ष देई आणि नवीन गोष्टी शिकायला आवडायचं, तर ढ मुलगी नेहमी खेळण्यात आणि गप्पांमध्ये रमायची. एक दिवस गावात एक मोठा मेळावा भरला. मेळाव्यात एक गुंतागुंतीचा खेळ ठेवला होता. एक लहान पझल पूर्ण करायची आणि ज्याला आधी उत्तर सापडेल त्याला बक्षीस मिळणार होतं. ढ मुलगी म्हणाली, "हा खेळ माझ्यासाठी नाही, खूप अवघड आहे." हुशार मुलगी हसून म्हणाली, "काही नाही, थोडा प्रयत्न करून पाहूया." हुशार मुलगी सावकाशपणे पझल समजून घेत राहिली आणि थोड्या वेळातच ती उत्तर शोधून काढली. ढ मुलगी अजूनही गुंतागुंत पाहत बसली होती. शेवटी हुशार मुलीला बक्षीस मिळाले आणि ढ मुलगी म्हणाली, "आता मला समजलं, थोडा प्रयत्न आणि लक्ष दिलं तर काहीही शक्य आहे." त्यानंतर ढ मुलगीही हुशार मुलीपासून शिकून मेहनत करायला लागली आणि दोन मैत्रिणी खूप पुढे गेल्या. शिक्षण: हुशारी आणि मेहनत नेहमी फळ देतात. ढ राहण्याने गोष्टी उशिरा साध्य होतात. मित्रांपासून शिकणं खूप उपयोगी ठरते.